श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन. तसेच याप्रमाणे या मार्गाचे आद्यप्रवर्तक असलेले परमपूज्य पिठले महाराज यांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ मार्गाचे सर्वे सर्वार्थ व आपल्या सर्वांवर प्रेम करणारे परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन. तसेच या परिसरात भक्तीचा संदेश देऊन भाविकांसाठी अध्यात्म मार्ग खुला करणारे श्री साईबाबा व राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या चरणी मानाचे वंदन. आपल्या श्री स्वामी समर्थ निवारा केंद्रामध्ये मागच्या आठवड्यात परमपूज्य मोरेदादा यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. इथे 6:30च्या आरतीला जेवढे भाविक जमले आहे त्यांना मी मनापासून त्रिवार वंदन करतो. तरी मी परमपूज्य मोरेदादा यांच्याबद्दल थोडे माहिती सांगत आहे. परमपूज्य पिठले महाराज यांनी तपस्या करून श्री स्वामी समर्थ महाराजांचे आशीर्वाद घेऊन, श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेऊन प्रश्न सोडवण्याचे हे केले व अंधश्रद्धा दूर करून लोकांच्या मनात श्रद्धेची भावना करण्याचे काम परमपूज्य पिठले महाराज यांनी केले व श्री स्वामी समर्थ महाराजांनी समजवल्याप्रमाणे त्यांनी एक शिष्य तयार केले, ते म्हणजे सद्गुरू परमपूज्य मोरेदादा. इसवी सन 1922 ते इसवी सन 1988पर्यंत परमपूज्य मोरेदादा यांनी श्री श्री स्वामी समर्थ महाराजांचे तत्त्वे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवण्याचे काम केले. त्याचप्रमाणे त्यांनी इसवी सन 1975पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे लोकांमध्ये असे स्वकर्मस्थी सेवेकरी घडवण्याचे काम परमपूज्य मोरेदादा यांनी केले. आणि मोरेदादांनी पहिले महिलांना श्री गुरुचरित्र पारायण वाचण्याचा अधिकार नव्हता, पण मोरेदादांनी महिलांना श्री गुरुचरित्र पारायण वाचण्याचा अधिकार दिला. आणि आजच्या काळात आपण पाहतो की पुरुषांपेक्षा गुरुचरित्र वाचण्यात संख्येमध्ये महिलांची संख्या कितीतरी पटीने जास्त आहे. हे सर्व काम मोरेदादांनी केलं. अशा मोरेदादांना मी त्रिवार वंदन करतो आणि बोडरे सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करायला हवे. श्री स्वामी समर्थ.